दंडवत प्रणाम. मुलांनो, मागील लीळेत आपण श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार कसा झाला ते पाहिले. आज आपण श्री चांगदेव रावळांचा अवतार कसा झाला ते पुढील लीळेत पाहणार आहोत. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक दोन, सह्याद्री व्याघ्रवेशे दर्शन. परमेश्वरांना जीव उद्धरण्याची इच्छा होती, म्हणून परमेश्वराने फलटण येथे कराडे ब्राह्मणांच्या घरी म्हणजेच जनक नाईक पिता, जनकाईसा माता यांच्या उदरी गर्भीचा अवतार घेतला. श्री चांगदेव राऊळ हे नाव धारण केले. गृहस्थ धर्माचा स्वीकार केला. अल्पकाळातच त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले. भाद्रपद महिन्यात त्यांच्या आईवडिलांचे श्राद्ध आले. श्री चांगदेव रावळांनी ब्राह्मणांना भोजनासाठी निमंत्रण दिले. आईवडिलांच्या श्राद्ध निमित्ताने श्री चांगदेव रावळांनी जमिनीवर झोपणे, मौन्य ठेवणे व ब्रह्मचर्य हे तीन व्रत धारण केले. तदनंतर श्राद्धविधी पूर्ण झाला. सगळे लोक जेवल्यानंतर श्री चांगदेवराव स्वतःही जेवले. असे श्री चांगदेव रावळांनी सदोतीस वर्ष फलटण येथे वास्तव्य केले. कालांतराने श्री चांगदेव राऊळ संसारावर उदास होऊ लागले. मग काही दिवसांनी फलटणवरून कार्तिक पौर्णिमा स्नानानिमित्त यात्रेकरूंचा थवा माहूरला निघाला. श्री चांगदेवराव सुद्धा त्या यात्रेकरूंसोबत निघाले. दरकोस दरमजल मुक्काम करीत यात्रेकरू माहूरला पोहोचले. सर्वांनी पैनगंगेमध्ये स्नान केले. श्री चांगदेव रावळांनी सुद्धा विधिवत स्नान केले. सर्वांबरोबर श्री चांगदेव राऊळ घाटावर आले. मेरुवाळ व सर्व तीर्थतळ्यातही सर्वांसोबत श्री चांगदेव रावळांनी स्नान केले. सर्वजण शिखराकडे निघाले. उजव्या खांद्यावर धोतर, मोकळे केस, सावळी श्रीमूर्ती असे श्री चांगदेव राऊळ सर्वांसोबत देवगिरीवर जात असताना शिखराखालील वेळूच्या झाडीतून डरकाळी फोडून वाघ निघाला. तो वाघ दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः श्री दत्तात्रय प्रभूंनीच व्याघ्रवेश घेतला होता. ते श्री चांगदेव रावळांसमोर येऊन उभे राहिले. डरकाळी देऊन श्री चांगदेव रावळांच्या माथ्यावर पुढच्या पायाचा पंजा ठेवला. त्यांच्या श्रीमुखाला आपले व्याघ्रमुख लावले. त्यातून तेजोमय प्रकाश पडला. तेव्हा श्री चांगदेव रावळांनी श्री दत्तात्रय प्रभूंपासून पर आणि अवर या उभय शक्तीचा स्वीकार केला. परंतु श्री चांगदेव रावळांनी परशक्ती आच्छादली आणि अवर शक्तीचे कार्य प्रकट केले. बरोबरचे लोक वाघ वाघ म्हणून पुढचे पुढे व मागचे मागे पळाले. नंतर श्री दत्तात्रय प्रभू अदृश्य झाले. त्यानंतर श्री चांगदेव राऊळ माहूर गावात भिक्षा मागून मेरवाळ तळ्याजवळ भोजन करून देवदेवेश्वरीला निद्रा करायचे. असे काही दिवस म्हणजे सहा महिने माहूरला वास्तव्य केले.
काही दिवसांनी वैशाख मासानिमित्त लोक द्वारकेला निघाले. त्यांचेबरोबर श्री चांगदेव राऊळही द्वारकेला निघाले आणि देहत्यागापर्यंत म्हणजे सुमारे बासष्ट वर्ष द्वारकेलाच राहिले. अशा प्रकारे फलटण येथे सदोतीस वर्षे, माहूर येथे सहा महिने व द्वारकेला बासष्ट वर्षे असे एकूण साडे नव्याण्णव वर्षाचे श्री चांगदेव राऊळांचे अवतार कार्य झाले. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.